बीडमधील बंद पडलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेच्या 238 मालमत्ता जप्त करण्याचे आदेश खुद्द मुख्यमंत्र्यांनी सीआयडीला दिले होते. त्यानंतर ठेवीदार कृती संघर्ष समितीचे मुख्य प्रवर्तक सचिन उबाळे यांनी आज पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. सचिनराव, तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला देखील तुम्ही उपस्थित होतात. नेमकं त्या बैठकीत काय झालं होतं आणि आता पोलिसांची भूमिका काय?
14 तारखेला जी विधान भवन येथे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जी बैठक घेण्यात आली होती, बीड जिल्ह्यातील ज्ञानराधा, मासाहेब जिजाऊ, राजस्थानी, साईराम मल्टीस्टेट आणि इतर मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये, तर त्याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले होते की याच्यामध्ये कुठलीही हलगर्जी न करता तात्काळ याच्यामध्ये मला रिझल्ट पाहिजे, असे आदेश त्यांनी दिले होते. आणि त्या अनुषंगानं आज आम्ही बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सचिन पांडकर साहेब यांची भेट घेतली. भेट घेतली असता नवनीत कावत साहेबांनी तर आम्हाला असं सांगितलं की ज्ञानराधाचा जो विषय आहे तो ज्ञानराधाचा विषय आम्ही पूर्णतः CIDकडे वर्ग केला आहे. त्याच्यामुळं आम्ही जी प्रमुख मागणी त्यांच्याकडे आज घेऊन आलो होतो की मीटिंग झालेली आहे आणि मीटिंग होऊन एका 5 दिवस झालेले आहेत, परंतु आज पोलीस प्रशासन काय कुठल्या भूमिकेमध्ये आहे, अर्चना कुटेला कधी अटक करणार आहे, तर त्यांनी स्पष्टपणे आम्हाला सांगितलं की अर्चना कुटेला अटक करण्याचा अधिकार हा CIDचा आहे. ज्ञानराधाचा पूर्णतः तपास हा आता CIDकडे आहे. आमच्याकडं कुठल्याही प्रकारचा ज्ञानराधाविषयी काही राहिलेलं नाही, आम्ही पूर्ण CIDकडे वर्ग केलेला आहे. मग आता CID Archana कुटेला अटक कधी करणार, CID ज्ञानराधाच्या प्रॉपर्ट्या ज्या उर्वरित प्रॉपर्ट्या आहेत त्या जप्त कधी करणार, CID प्रॉपर्ट्यांचा जप्त करून जो MPIDचा प्रस्ताव ज्ञानराधाच्या बाबतीमध्ये मंजूर झालेला आहे त्या प्रस्तावामध्ये पुरवणीमध्ये उर्वरित प्रॉपर्ट्या कधी जप्त करून त्या प्रॉपर्टीचा लिलाव कधी होणार, याचा प्रश्न आम्हा सर्व गोरगरीब मायबाप ठेवीदारांना पडलेला आहे.
कुटे यांची मालमत्ता जप्त करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी खुद्द CIDला दिल्यानंतर त्यांच्या मालमत्तेत चोरी होतानाचे काही व्हिडिओ तुम्ही पोलिसांना दाखवलेत. नेमकं त्या व्हिडिओमध्ये काय आणि या मालमत्तेची चोरी कोण करते, नेमकी ही मालमत्ता कोण घेऊन जाते?
आज पोलीस अधीक्षक यांच्याबरोबर ज्ञानराधाच्या संदर्भामध्ये अर्चना कुटेला अटक करण्याच्या संदर्भामध्ये आलो असता आमच्या एका ठेवीदार बंधूंना बीड शहरातील MIDC भागामध्ये असलेल्या तिरुमला जी ऑइल मिल आहे त्या ऑइल मिलमधून काही सामान चोरी होणारे व्हिडिओज मला टाकले. म्हणजे आत्ता आणि मी ते चर्चा करत असताना पोलीस अधीक्षकांना ते दाखवले की साहेब ही चोरी होत आहे, आणि साहेबाला हे देखील सांगितले की साहेब हा चोरी करणारा जो काही व्यक्ती आहे किंवा चोरी करणारा हा जो वर्ग आहे तो सर्वसामान्य नसून आज माझा स्पष्टपणे आरोप आहे की ही चोरी हे कुठेचेच घरचे लोक करतात आणि सर्वसामान्य ठेवीदाराला याच्यामध्ये बदनाम केलं जातं. माझा ठेवीदार हा चोरी करणारा नाही आहे. अगोदरच आमचेच पैसे कुठेनं चोरलेले आहेत, आमचेच पैसे कुठेनं चोरलेले आहेत आणि सामानसुद्धा स्वतः चोरून ते विकतात आणि अर्चना कुटेला ते पैसे पुरवतात, असा आमचा ठाम आपल्याला सांगणं आहे.
निश्चितच आपण जर पाहिलं तर कुटेच्या संपत्तीमध्ये चोरी होताना पाहायला मिळते, त्यांची काही मालमत्ता आहे ती कोणीतरी घेऊन जात आहे. याच मालमत्तेतून ठेवीदारांचे पैसे देण्यात येणार आहेत. त्यामुळे हा प्रश्न उपस्थित होतो की ही मालमत्ता कोण घेऊन जात आहे. सचिनराव, हीच मालमत्ता आहे की जी मालमत्ता खुद्द मुख्यमंत्र्यांनी जप्त करायला सांगितलं आणि ही मालमत्ता जर असं सर्रास कोणतरी घेऊन जात असेल तर ठेवीदारांच्या पैशाचं पुढे काय होणार?
बीड जिल्ह्यामध्ये ज्या मालमत्ता पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, ईडीच्या माध्यमातून ज्या जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि त्याला सील करण्यात आले, मग हे सील तोडतंय कोण? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हे सील तोडतंय कोण, आतमध्ये प्रवेश करतंय कोण, किंवा ह्याच्यामध्ये कुणाचं संगनमत आहे, याचा तपास लागला पाहिजे. आणि येत्या अजून एक 4 ते 5 दिवसामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयाची मी भेट घेणार आहे आणि सगळा सविस्तर वृत्तांत आदरणीय मुख्यमंत्र्यासमोर हा मी मांडणार आहे की बाबा हे चाललंय काय साहेब, तुम्ही आजही दिल्यानंतरही या बीड जिल्ह्यामध्ये चाललंय काय आणि हे कधी थांबणार आहे आणि आमचे पैसे कधी मिळणार आहेत.
तर निश्चितच ही परिस्थिती फक्त एका ज्ञानराधा मल्टीस्टेटची नाही तर जिजाऊ बँकेच्या संदर्भात देखील तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, काय सांगितलं साहेबांनी त्या संदर्भात, पुढे ठेवीदारांचं काय होणार, पैसे कधी मिळणार?
आमचा जिजाऊचा विषय असा होता की आम्ही जवळपास 1.5 वर्षापासून संचालक यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करा वारंवार आम्ही माहिती दिली, 10-15 निवेदनं दिली, आजपर्यंत कुठल्याही संचालकाच्या प्रॉपर्ट्या जप्त केलेल्या नाहीत. आमचा संभ्रम आहे पोलिसावर की बुवा हे का जप्त होत नाही. आम्ही 1.5 वर्षापासून चकरा मारतो. आमचे बाकी MPID प्रस्ताव मंजूर झालेला आहे, त्या प्रस्तावामध्ये 31 प्रॉपर्ट्या मंजूर झालेल्या आहेत, जप्त झालेल्या आहेत. बाकी संचालक मंडळाची एकही प्रॉपर्टी जप्त झालेली नाही. त्याबद्दल आम्ही 1.5 वर्षापासून त्यांच्याकडे वारंवार चकरा मारतो, पण त्यातला कुठलाही आणखी आमच्या सगळ्या ठेवीदारांच्या मनामध्ये संभ्रम आहे.
तर आता या प्रकरणाचा तपास जो आहे तो CIDकडे आहे. पोलीस सांगतायत की आमचं यामध्ये कुठल्याही प्रकारचं तपास राहिलेला नाही. जर CIDने आम्हाला सांगितलं की आम्हाला मदत करा तर आम्ही पुढे मदत करू, तर पुढे कशी अपेक्षा आहे तुम्हाला?
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जे आदेश दिलेले आहेत की अर्चना कुटेला तात्काळ अटक झाली पाहिजे, या प्रॉपर्ट्याचा लिलाव तात्काळ झाला पाहिजे, या प्रॉपर्ट्या अटॅच झाल्या पाहिजेत, परंतु पोलीस प्रशासनानं आज अक्षरशः वरती हात झटकलेले आहेत की हा संपूर्णतः ज्ञानराधाच्या विषयीमधला तपास हा CIDकडे वर्ग झालेला आहे. त्याच्यामुळे आता CIDचे अधिकारी देखील त्या दिवशी विधान भवनामध्ये बैठकीला उपस्थित होते, परंतु आता CIDचे अधिकारी याच्याकडे काय करतात याच्याकडे आम्हा सर्व ठेवीदारांचं लक्ष आहे. आणि येत्या 5 ते 6 दिवसामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेण्याचा प्रयत्न मी 100% करणार असून हा संपूर्णतः तपास पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाने करावा आणि अर्चना कुटेला तात्काळ अटक करावी अशी मागणी आम्ही मुख्यमंत्री महोदयाकडे करणार आहोत.
तर निश्चितच आपण पाहिलं की ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये CIDने योग्य तो तपास करावा, त्यांची मालमत्ता जप्त करावी, अन्यथा येणाऱ्या 5 ते 6 दिवसात संघर्ष कृती समिती जी आहे ठेवीदारांची ती पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे आणि या प्रकरणी अर्चना कुटे यांना अटक करण्यासाठी देखील मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे. कॅमेरा मुकुंद मी आप्पासाहेब मोरकर, Lokasha TV, Beed.